नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आज किचनमध्ये सगळेच आहेत का तर माझी चूक दाखवत होते व्हिडिओमध्ये की मी हे केले ते केले, वाईस चुकलाय, तर ते दाखवायला आले होते. आणि मी आज श्रीसाठी बनवते ना नाश्त्याला शिरा.
हे
तुला बघा त्यांना.
आणि तिने ना छान छान दोन जुट्टू घातलेत आज खूप दिवसात ना.
चोटी तो चोटी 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 दिखा, चोटी चोटी दिखा.
आता तर तिचे असे करले करले केस होते ना तेव्हा आता लय खूप क्यूट वाटते. तर आता रोज घालणार, फक्त आता घालून देत नाही. तेवढे चार वेळा काढले तर सारखे सारखे काढती, नको नको मम्मा मला किचन जायचंय या घेऊन तिला.
नहीं छोड़ूंगा मैं.
कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे तर ती खाली बघते इथून, म्हणजे नाही का समोर बघते.
हाँ
तर मम्मी घर बनवतात, खूप छान घर बनवतात. मगापासून म्हणत होती, काय सांगते कानामध्ये, घर बनवते. बाबाला सांगितलं का छान घर बनवतात म्हणून?
चिमणीचं उडी मार.
चिमणीचं घर आण. आमच्या घरात ना ते गेल्यावेळेस आम्ही नाही का चिमण्या आणल्या होत्या, मग ते उडून गेले.
तीन वन टू.
आणि आता ती घरट आहे, त्या मग ते घरट मागतीये.
अरे जा, तेरे बालों में डैंड्रफ हुआ है श्री.
द्या ना द्या ना सागर,
नाही मा.
हा दे बाबाचा फोन.
आम्ही देते दोन.
तुझा का फोडला तू? तुझा का तोडला फोन? हं? तुझा का तोडला?
मांडे इथं मांडे घालून बस.
हं?
आऊच. ए सॉरी सॉरी, नख लागला मम्माचं.
कोण?
सॉरी
नका.
कुणाचा?
ममाटा.
अय का सॉरी बोल.
सॉरी सॉरी बाबा, श्री सॉरी.
अय
का तिला खोड करतात सारखी हो?
तिन्ही गा मला तिन्ही.
चिमटी काढली हो, चिमटी. सागर का बसा ना हो. बरं इथं बस, मांडी घाल चल, इथं बस, मांडी घाल.
मांडी का? हे मम्मा आपण दोघेच खावा, श्रीला नको.
नको नको, श्रीच आहे माझ्या बाबाचं.
नाही नाही श्रीला नको मम्मा.
मला खात.
हा मला नको.
तुला नको. हा तुला हाय.
हा हाय मला.
हा बस इथं मांडे घाल.
मम्मा नो ना.
मांडे असे घालतात का? मांडे कसे घालतात? मम्माने कशी घातली?
सकाळी सकाळी चांगलं चाललं तुमचं जोरात.
आता ती नाश्ता करायचा नको म्हणले, आधी हे खायचंय. दूध पिली म्हटलं काय होत नाही ते थंड थंड. आणि कसलं ऊन आहे आता, काय सकाळ राहिले का? साडे अकरा वाजले. तुम्ही लवकर उठतात का दोघं संडेला तरी?
हम्म.
उन्हाळ्यात खरबूज खायची मजाच वेगळी असते. आणि आम्ही ना आता म्हणजे चहा पिलं होतं, पण चहा पण आता पिऊ वाटत नाही. थंड थंड काहीतरी खाऊ वाटतं सकाळात. कलिंगडपेक्षा मला खरबूज जास्त आवडतं. काय होतंय वाकड दाखवायला? हा काका थंड आहे, थंड लागतंय जास्त का आता फ्रीजमध्ये होतं. आणि मी खाऊन बघू का? अंगाला का ग पुसते श्री?
काय करते?
भांडी धुते.
भांडी धुते?
मम्मी मम्मा मम्माला मदत.
मम्माला मदत करते?
तिथं माझा खवा झाला माझा दात.
हा काय खराब झाला? ग्लास खराब झाला तुझा?
भरून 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 होती.
हा
तिथं खवा झाला.
हा हा.
हा.
बस झालं बाय.
श्री मम्मी बदलायची का आपल्याला? <laughs> हा ए श्री
मग दुसरी मम्मी आणायची का म्हणतात बाबा?
मम्मा अनान
आणू आणू
मला मला बांधू तुझे.
मला भांडे धुते, Disturb no.
तुला भांडी देऊ दे. हं.
हे छोटे आता बघा मम्मा कशी टाकते. नाही गेलं आता तू घेऊन ये.
<laughs>
मैंने निकाली. त्यात जाऊन बस की.
त्यात जाऊन बसते का? दुरून दुरून कर, दुरून कर, दुरून कर.
वा वा.
<laughs> वा वा वा. <laughs> हं.
मी बोलू.
बघा ह्याच्यात
कुठं जायचंय फिरायला?
मी लावायला जायचंय.
कधी जायचंय?
ओली मामा,
रोहित मामाच्याकडे जायचंय.
होईल मामा.
ओली मामा दिघाय.
जिगजाग आहे रोहित मामा का इकडं?
लाईट लावा, लाईट बंद आहे. ती तयार झाली, तुमचा आवरा पटकन.
झालंय मग.
काय
नाही, नको जायला, नको जायला.
काय चल.
जायचे उगी उगी बोल. मस्तपैकी आम्ही आवरले, म्हणजे मी आवरलं, श्रीने आवरलं, श्रीच्या बाबाने आवरलं आणि श्रीचा चहा प्यायचं राहिले. चहा प्यायल्यानंतर म्हणजे अजून अजून मी ना पाच सहा वर्षानंतर म्हणजे उरसाला चालले. कुठे चालले कळलं का तर न म्हणजे खूप उत्सुकता आहे मला का तर पाच सहा वर्षानंतर चालले, लग्नाच्या आधीच गेले होते, त्यानंतर आता फर्स्ट टाइम चालले तिकडे आणि श्रीच्या आई बाबाकडे चालले. मग त्यामुळं तुम्हाला समजूनच जाईल, कंटिन्यू व्लॉग्स केल्यानंतर कळेल की आज उरूस कुठला आहे आणि मी कुठं उरसाला चालले. तर चला म्हणलं आज उरसाला श्री श्रीला घेऊन जावं, का तिला खूप आवडतं खेळायला. तर म्हणलं आज चला, कारण फोन पण आला होता तिकडून की य य य, तर म्हणलं आज निघावं नाही का. काल पण होता, तर काल गेले नाही, पहिल्या दिवशी खूप गर्दी असते, आता दुसऱ्या दिवशी पण तिथं गर्दीच असते. तरी पण म्हटलं आज श्रीला खेळायला घेऊन जावं आणि थोडंसं मी पण नाही का एवढ्या वर्षानंतर जाईल तिथं. तर चला मग आपण कुठे चाललो ग?
आपण मामा दिगा, मामा दिघाय.
मामाच्या मामाच्याकडे जिगजाक आहे, मग मामाकडे जायचंय.
हा.
तू आई मामाकडे जायचंय होय.
आई मामा दा आई मामा नको.
मग कुठे जायचंय?
ओली मामा,
ओलीत मामाकडे जायचंय होय.
ओली मामा दिघाय.
जिगजाक आहे का? बर जाऊ आपण. आता संध्याकाळचे माहिती सात वाजायला दोन मिनिटं कमी, तर जरा लेट झालाय निघायला, पण म्हटलं तरी चला आता जाऊच.
हम्म.
श्री किट्टू
काय झालं?
चावी विसरले तर रिटर्न वरती चाललेत आता. गाडीची चावीच आणली नाही. श्रीच्या बाबा तसे तर लय टॅलेंटेड आहेत चावी विसरायला. त्यांच्या आपण लक्षात नाही ना काय केलं, विसरतातच बाबा. हा ना ग, हा ना ग. अजून हा तुला काय कळालं? हा.
उरसात जायच्या आधी आम्ही श्रीच्या आई बाबाकडे गेलो, का तर म्हणलं आधी तिच्या मामाला भेटल्याशिवाय ती चक्क निघणार नाही. पण तिथं गेल्यानंतर काय सगळ्यांनी जेवण आणि आणि त्यात आम्ही खूप दिवसानंतर रोहित दादाला भेटलो होतो आईंना. आणि रोहित दादा पण आलता. म्हटलं चला ठीक आहे, थोडा वेळ गप्पा वगैरे झाला आणि त्यांची मॅच चालू होती, सगळ्यांनी मॅच बघितली. आणि त्यानंतर मी घरातून निघाले, का तर खूप लेट झालता. म्हणलं आता उरूस बघू चालू असेल तर. तर निघालो, तरी पण ह्यांच्या काय गप्पा काय संपत नव्हत्या, का तर खूप दिवसांनी भेटलो होतो आम्ही. गप्पा झाल्या, म्हणलं चला आता. आणि ट्रॉफिक पण त्यात खूप लागलं होतं खूप वेळा. आता म्हणलं डायरेक्ट घरी जायचं, उरूस चालू नसला ना तर नाही का नाही थांबायचं, का तर ट्रॉफिक वगैरे खूप एवढा लेट झालता ना तरी पण तुम्हाला माहिती आहे इकडल्या साईडला खूप ट्रॉफिक असतंच, म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे असं. तर ठीक आहे चला म्हणलं आता बघू उरूस. ह्या साईडला पाळणे, ब्रेक डान्स सगळं म्हणजे खेळायचं सगळं होतं. तर श्रीला मिकी माऊसमध्ये बस नाही का असं चढायचं उतरायचं होतं, पण तिला घेत नव्हते का तर ती खूप लहान आहे सगळे म्हण म्हणजे तिथले ते म्हणले. आणि त्यानंतर मग आम्ही ही गाडी भेटली, त्यात तिला बसवलं. आणि त्या शेजारी पण होतं जम्पिंगचं वगैरे, खूप रिक्वेस्ट केली त्यांना पण यार, म्हणलं अहो ती खेळती खेळू द्या, तर ते म्हणले नाही नाही मोठे मुले त्या आतमध्ये तिला लागेल वगैरे. म्हणलं ठीक आहे. मग सागर ह्या जहाजेमध्ये बसायला गेले. तोपर्यंत मी श्रीला रिक्वेस्ट करून त्यांना जेव्हा लहान मुली नाही का तेव्हा आल्या तेव्हा तिला तिला खेळायला पाठवलं. मग ती खूप छान जम्पिंग वगैरे खेळली आणि फायनली ह्यात पण तिला बसायला भेटलं, का आता हे तिला खूप आवडतं.
घे ना.
वरती जाताना काय नाही वाटत झालं.
श्रीला बसायचं होतं ना,
बापरे,
श्रीला बसायचं होतं ना तुला.
वरतून नजारा घे इकडला, इकडला नजारा घे. घराकडे निघालो, पोचलो म्हणजे अजून तर लिफ्ट पशीच आहे.
मम्माने नाही नेलं, बाबांनी नाही.
वाटलं नव्हतं नाही का दूध भेटेल, आणि दूध भेटलं, लय शोधलं तर इथंच भेटलं घरापाशी.
हे ती कुक्याची शी शी बाबा कुक्या बांधते तर.
इथून तिथून आम्ही बघितलं दूध डेअरी ही कुठं भेटेल का म्हणून, पण नाही.
हं, शी
श्री चल ना, मला म्हणते तू एकटी गेली मम्मा झिगझॅगमध्ये, तिला म्हणता येईना झाजेमध्ये, पण भयान भीती वाटली. उघडावं आले का तुला?
का
झिगझॅग पशीच राहायचं होतं ना तिथं पाळणे खेळायला.
काय
दुचू मम्मा घेऊन नाही गेली.
दुग्ध दादाने दादाने मला मला पळवलं दादानी.
जम्पिंग जम्पिंग करता ना,
दादानी मला पळवलं दादानी दादानी.
पडवलं हो, पाडलं दादा. घरी आलो, निवांत बसले का तर तिथं एवढी गर्दी होती मापाच्या बाहेर. तरी पण तेवढ्यातनं सागरने तिकीट काढलं होतं, त्यांना बसायचं होतं जहाजेमध्ये, तर मी बसले. पण मला इतकी भीती वाटली, बापरे, भयान भीती वाटत होती. बाकी काय कुठं फिरलो नाही का तर एवढी गर्दी होती, बापरे, खूप गर्दी होती. आणि त्यात आम्ही मंदिराकडे पण गेलो नाही, तिकडं पण खूप गर्दी होती. श्री पण नाही का म्हणलं रडलं, खूप गर्दी होती, त्यामुळे चेंबाचेंबी, त्यापेक्षा म्हणलं निवांत असं परत जाऊन पाया पडता येईलच. तर खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी गेले मी उरसाला, भारी वाटलं. पण आतमध्ये खूप फिरले नाही का तर खूप गर्दी होती, लवकर जायला पाहिजे होतं, आम्हाला लेट झाला होता. असं पण उरसात जायलाच नऊ साडेनऊ झाल्या होत्या. आणि त्यानंतर मग घरी यायचं म्हणलं अकरा वाजले. श्री बलून पार बघ तिकडं वरती गेले होता आता बलून, तीन छोटे छोटे बलून फुगवले, ते फॅन चालू ते उडते तर वाव. हा हे बघा, हो खो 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 आला बाबापाशी. एक त्या कोपऱ्यात, तोक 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 त्या कोपऱ्यात कोपऱ्यात बघ बघ ना किती वरती चाललंय बलून, बघा ना किती वरती चाललंय. एक बलून इथं माझ्यापाशी माझ्यापाशी माझ्यापाशी, इकडे एक वरती आहे बघ, हवेने फॅनच्या ते उडतेत ना. आणि खरेदी वगैरे काहीच केलं नाही. आणि श्रीच्या बाबांनी मला काय घेतलं नाही का तर लय लेट झालता, श्री ओरडत होती म्हणलं. आणि अकरा वाजले खरं तर आम्हाला साडे दहा वाजले तिथंच घरी यायला अकरा वाजले, खूप लेट झाला. आणि घरनं आईकडनं जेवण वगैरे आम्ही आलो होतो, त्यामुळं आता स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही. आणि श्री पण सगळेच आम्ही जेवणच आलो. हो हो दोन बलून आहेत हे बघा, हे बलून हिचे बर. अयो फुटला असता आता सागर, बघा ना त्याला फॅन लागतोय तरी फुटा नाही ते. चला मग बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. परत नवीन व्हिडिओमध्ये परत आपण भेटू. आणि आपल्या चॅनेलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, good night.